नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगरपालिका आणि नगरपालिकेमार्फत चालवण्यात येणारे भ्रष्टाचारयुक्त ठेके हे सर्व pusadकरांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी सांगतो आणि प्रकाशित करण्याचा प्रयत्न करत असतो. नगरपालिका नेहमी काही ना काही जे भोंगळ कारभार आहे तो करण्याचा प्रयत्न करतो आणि कुठेतरी आर्थिक लाभ करून घेण्याचा किंवा त्याच्यामध्ये आर्थिक लाभ कशा प्रकारे आपल्याला करता येईल यासाठी नेहमी नगरपालिका pusad ही प्रयत्नशील राहते. आता आपण ज्याप्रमाणे बघतो, गावखेड्याचे जे शेती करणारे व्यक्ती आहे, माल मार्केटमध्ये आणून त्यांना विकणं होत नसल्यामुळे किंवा तेवढा मुबलक माल नसल्यामुळे ते स्वतः pusad येथे येतात, छोट्या मोठ्या ठिकाणी ते बसतात आणि तिथून स्वतःचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी ते भाजीपाला विकतात. त्यासाठी ते लांब लांबून स्वतःच्या खेडेगावावरून स्वतः खर्च करून pusadला येतात. परंतु pusadमध्ये नगरपालिका pusad मार्फत बसायच्या जागेचं काही निवडक असं टॅक्स किंवा पैसे घेतले जाते, परंतु काही व्यक्तीमार्फत आमच्याजवळ एक फोटो आलेला आहे आणि आम्ही स्वतः जे बसणारे व्यक्ती आहेत भाजीपाला विकण्यासाठी आम्ही त्यांना स्वतः जाऊन भेटलो, त्यांना विचारलं तर एक धक्कादायक बाब अशी समोर आलेली आहे. आता तीच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. नक्कीच याबाबत तुम्ही जे सजग, जे जागरूक pusadkar आहात मला नक्कीच साथ द्याल अशी मी अपेक्षा करतो. ज्याप्रमाणे म्हटलं की नगरपालिका pusad हे नेहमी भ्रष्टाचाराने रंगलेली असते आणि आपण नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन विषय हे बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. आज रविवार आहे. बहुतांशी खेडेगावावरचे जे शेतकरी आहेत, जे शेतकरी बांधव आहेत, ते त्यांच्या शेतातला जो मुबलक शेतीमाल आहे, भाजीपाला आहे, फळं आहेत, ते स्वतः pusadला आणून विकतात. परंतु नगरपालिकेमार्फत काही ठेकेदार आहे किंवा काही ठेके घेणारे व्यक्ती आहेत, ते ठेके घेणारे व्यक्ती असे की जे बसणारे व्यक्ती आहेत त्या बसणाऱ्या व्यक्तींकडून काही निवडक त्यांना टॅक्स वसूल करायला लागते. परंतु आपल्या pusadमध्ये त्याच व्यक्तींमार्फत आपल्याजवळ फोटो सुद्धा आले आहे, मनमानी पद्धतीने, बळजबरी पद्धतीने पैशाची वसुली करत आहे. मी नगरपालिका pusad मार्फत माहिती काढली की जे बाहेर गावून येणारे किंवा pusadमधले प्रॉपर जर रस्त्यावर स्वतःचा भाजीपाला फळ विक्रीसाठी जर ते बसत असेल तर त्यांच्या मार्फत फक्त 10 किंवा 15 रुपये हे घ्यावे लागतात आणि त्यांना रीतसर पावती द्यावी लागते.
परंतु आपल्या पुसदमध्ये नगरपालिका मार्फत जे व्यक्ती पैशाची वसुली करत आहे ते न पावती देता समोरच्या व्यक्तींमार्फत 50-50 ते 100 रुपये हे बळजबरीने त्यांना मागत आहे, वसूल करत आहे. ही धक्कादायक बाब आज आपल्या चॅनलपर्यंत आलेली आहे आणि तीच धक्कादायक बाब आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आपल्याजवळ सदर व्यक्तीचा फोटो सुद्धा आलेला आहे, जो बळजबरीपणाने बळजबरी पद्धतीने वसुली करणारा आहे त्याचा. ज्याप्रमाणे आपण बघतो गावखेड्याचे जे व्यक्ती आहेत, जे बांधव आहे, स्वतःच्या कुटुंबाचा स्वतःचा उदरनिर्वाह व्हावा याकरिता 200 रुपये 250 रुपये दिवसभराच्या मेहनतीतून मिळावे याकरिता pusad येथे ते भाजीपाला घेऊन येतात. परंतु आपण काय बघतो, हे जे ठेके घेणारे व्यक्ती आहेत आणि त्यांच्यामार्फत लावलेले जे दलाल आहेत त्यांच्यामार्फत बळजबरी पद्धतीने 50 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत बळजबरी पद्धतीने त्यांच्याकडून पैशाची वसुली केल्या जात आहे. हे खूप दयनीय आणि भयावह बाब आहे. आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून माननीय मुख्याधिकारी अभिजित वायकोस साहेब यांना सांगू इच्छितो की तुम्ही सद्यस्थितीमध्ये हे जे ठेके घेणारे व्यक्ती आहेत आणि त्यांच्यामार्फत जे लावलेले दलाल आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यावे की खरंच पुसदमध्ये किती व्यक्ती व्यापार करण्यासाठी, छोटा मोठा व्यापार करण्यासाठी जे रस्त्यावर बसून स्वतःचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी कष्ट घेतात, खरंच जेवढे व्यक्ती बसतात तेवढे व्यक्ती तुम्ही दिलेल्या बुकवर दिसतात का, आहेत का, की योग्य पद्धतीने तुम्हाला जे कर जमा व्हायला पाहिजे ते कर जमा होत आहे का, आणि जरी जमा झाला तर नेमका कर किती समोरच्या व्यक्तीकडून घेतला जात आहे याचा तरी तुमच्याकडे काही हिशोब, काही बोजवारा आहे का, काही लिखित स्वरूपात आहे का, हेही जाणून घेणं तुमचं कर्तव्य आहे, तुमचं काम आहे. लक्ष देणं हे तुमची पहिली प्रायोरिटी आहे, परंतु ते तुम्ही करत आहात का हा सुद्धा सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं, आपल्याजवळ फोटो सुद्धा आहे सदर व्यक्तीचा. आता त्या व्यक्तीवर काय कारवाई करता येईल यासाठी आपले चॅनल नक्कीच प्रयत्नशील राहील. परंतु ज्याप्रमाणे आपण बघत आहे, मी ज्याप्रमाणे माहिती घेतली की 10 ते 15 रुपये जास्तीत जास्त, जास्तीत जास्त 10 ते 15 रुपये हे पर व्यक्ती किंवा पर दुकान यांच्याकडून आपल्याला घेता येते नगरपालिकेला ॲज अ टॅक्स म्हणून बसायचं. त्याला ॲज युजल ठीक पण येते आणि समोरचा जो देणारा व्यक्ती आहे तो देईल सुद्धा. परंतु ज्याप्रमाणे आज जी धक्कादायक बाब आपल्या जवळ आलेली आहे, आपल्याला कळालेली आहे की जो एक दलाल व्यक्ती आहे तो स्वतः बळजबरीने 50 ते 100 रुपये हे जे अवाजवी आहेत ते जे गाव खेळून येणारे गरीब सर्वसामान्य व्यक्ती आहेत त्यांच्याकडून बळजबरीने वसूल करत आहे.
कुठे 200 ते 250 रुपयासाठी दिवसभर उन्हात वन वन मरायचे, गळ्याचा आटापिटा करायचा, गळा बसून घ्यायचा, दिवसभर उपाशी राहायचे 200 ते 250 रुपये कमवून घरी नेण्यासाठी. आणि हेच दलाल त्या सर्वसामान्य व्यक्तींमार्फत 50 ते 100 रुपयाची मागणी करतात आणि घेतात सुद्धा. हा प्रकार खूप भयावह आहे. नक्कीच संबंधित डिपार्टमेंट, कर विभाग यांच्याकडे सुद्धा आपण या विषयासंदर्भात जाऊ, भेटू, त्यांना बोलू. सदर व्यक्तीवर काय कायदेशीर कारवाई करता येईल यासाठी नक्कीच आपण प्रयत्नशील राहू. कोणत्या अधिकारान्वये त्या व्यक्तीने 50 ते 100 रुपये एवढ्या मोठ्या किमतीची आकारणी केली हे सुद्धा आपण त्यास विचारू. आता बघू जे नगरपालिका मुख्याधिकारी अभिजित वायको साहेब तसेच संबंधित विभाग आहे त्यांच्यामार्फत आपल्याला काय उत्तर मिळते. सदर विषयावर सकारात्मक आपल्याला प्रतिसाद मिळतो की अधिकारी हे त्या दलालाची आणि ठेकेदाराची पाठ थोपाटतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.